मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्याची आघाडीची मालिका आहे. अगदी TRPच्या शर्यतीतसुद्धा ही मालिका अग्रगण्य आहे. परंतु या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध अभिनेत्रीने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. ती अभिनेत्री आहे या मालिकेत प्रतिमाची भूमिका साकारणारी शिल्पा नवलकर. तर मंडळी, शिल्पा नवलकर हिने या ठरलं तर मग मालिकेतनं ब्रेक घेतल्याचं सांगण्यात येत आहे. कारण शिल्पा नवलकर ही लवकरच कलर्स मराठीवरील दुर्गा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर दुर्गा या मालिकेचा दमदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर शिल्पा नवलकर या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार असून अगदी रुबाबदार तिची व्यक्तिरेखा या मालिकेत असणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत अभिनयासोबतच या मालिकेचं लेखनसुद्धा शिल्पा नवलकर करताना दिसत आहेत. तर ठरलं तर मग या मालिकेत शिल्पा नवलकर साकारत असलेली प्रतिमाची व्यक्तिरेखा आता संपणार का, ही व्यक्तिरेखा आता निरोप घेणार का, याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री शिल्पा नवलकर ही कलर्स मराठीच्या दुर्गा या नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.